नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये एकदा पुन्हा आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांचे आदेशानुसार आज दिनांक दोन जनवरी दोन हजार पंचवीस रोजी आरोपी देवीदास अंबादास जामोदे, वय चव्वेचाळीस वर्ष, राहणार निमगाव, याच्यावर प्रोहिबिशन रेड केली. आरोपीच्या त्याची ताब्यातून नव्वद एम एलच्या वीस नग शिशा किंमत एक हजार रुपये, वायर पिशवी वीस रुपये असा एकूण एक हजार वीसचा मुद्देमाल मिळून आल्याने गुन्हा दाखल करून तपास पो हवा गजानन इंगळे हे करीत आहे.